मित्रांनो, चला तर आज आपण रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं पोलीस शिपाई तसेच बॅट्समन सुधारित तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातलं व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेत सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकशे एकोणपन्नास पोलीस शिपाई बॅट्समन पदांकरता घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी, लेखी परीक्षा यामध्ये मिळालेले गुण तसेच एन सी सी प्रमाणपत्र धारक उमेदवार यांना शासन निर्णयाप्रमाणे देण्यात येणारे गुण असे सर्व गुण मिळून प्रवर्गनिहाय तात्पुरती यादी जी आहे तर ती म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट जी आहे तर ती सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे प्रवर्गातील आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराबाबत महा अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्याकडील क्रमांक जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार मराठा समाजातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील एस सी बी सीमध्ये समावेश केला असल्याने सदर प्रकरण महाराष्ट्र शासन गृह विभाग यांनी मा अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना दिलेले पत्र क्रमांक जो आहे तर त्याच्यानुसार मा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई भरतीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस सी बी सी व इतर मागास वर्ग ओ बी सीमध्ये पात्र उमेदवारांना तसेच इतर कोणत्याही मागास प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा विकल्प अनुज्ञेय राहणार नाही असे अभिप्राय दिलेले आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर हे संपूर्ण अपडेट जे आहे तर ते पाहण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर तुम्ही हे पी डी एफ वाचू शकता. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे निवड यादी व प्रतीक्षा यादीमधलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. ॲप्लिकेशन नंबर आहे, चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, जन्मतारीख, कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन आणि एकूण मार्क्सनुसार ही संपूर्ण पी डी एफ जे आहे तर ते मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं आहे संपूर्ण अपडेट होतं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केला होता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पोलीस भरतीच्या तयारी करत आहात का तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस रत्नागिरी जिल्हा संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. कॅटेगरी वाईज हे जे अप निवड यादी व प्रतीक्षा यादी लावलेलं आहे तर त्याचा हा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.